क्लेअरीज प्रा.लिमिटेड कंपनीच्या विरोधात तहसील कार्यालयासमोर सारंग शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन. खालापूर तालुक्यातील असलेल्या सारंग या गावी सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था मर्यादित व ग्रामस्थ यांचे एक दिवस तहसील कार्यालय खालापूर समोर धरणे आंदोलन करण्यात आले. खालापूर तालुक्यातील मेसर्ज क्लेरीज एस ई झेड तालुक्यातील झेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या ग्रामस्थांच्या प्रलंबित मागण्या सोडवाव्यात, प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी परत द्याव्यात, कंपनीसाठी लागणारी मनुष्यबळ, अवजार, साहित्य, साधन सामुग्री, इतर कामे संस्थेत मिळावीत, स्मशानभूमी परिसरातील कुंपण हटवून जागा खुली करावी, खोकर तलावातील जागेवर सिमेंट पोल उभे करून केलेलं अतिक्रमण हटवावे, गुरचरण शासकीय जमीन गावास परत करावी अशा मागण्यांसाठी सारंग ग्रामस्थांनी कामगार नेत्या कुमारी श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
आपण खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर सारंग ग्रामस्थांच्या समवेत त्यांच्या जमिनीमध्ये साडेतीनशे एकर जमिनीमध्ये एक क्लेरीज कंपनी नावाने एक मोठा टाउनशिपचा प्रकल्प येऊ घातलेला आहे आणि फार पूर्वीपासून त्या गोष्टीचं नियोजन होतं, परंतु आता खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची वीट टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते काम सुरू, त्या प्रकल्पाला आमचा विरोध नव्हता, परंतु त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये आदरणीय दिबा पाटील साहेब, श्याम म्हात्रे साहेब यांनी जो काही आदर्श आपल्याला या ठिकाणी घालून दिलेला आहे की ज्या ठिकाणी शेतकरीची जमीन जाते तो त्या ठिकाणी त्याच्या भविष्यातील पुढच्या पिढीच्या घासापासून मुक्त होत असतो आणि त्यांच्या पिढीला, त्यांना मूळ शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, त्यांना हाताला काम मिळावं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा. आणि मोबदल्या या विषयावर मी आता बोलणार नाही, परंतु त्यांना आता चाललेला प्रत्यक्ष सहभाग कामामध्ये असावा. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांची जी बोलणी चालू होती त्यामध्ये एक समिती स्थापन झाली शेतकऱ्यांची आणि त्या शेतकरी समितीला ते संपूर्ण काम देण्यात येईल असं खोटं आश्वासन या कंपनीने त्या काळामध्ये दिलं आणि आज त्याची पूर्तता करत असताना अनेक गोष्टींना टाळाटाळ करताना कंपनी दिसते आणि कंपनीचं काम हे वॉर फुटिंगवर सुरू झालेलं आहे, परंतु कामगारांच्या हातामध्ये, शेतकऱ्यांच्या हातामध्ये हातामध्ये फक्त दगड लागलेले आहेत. त्यांना तुम्ही राबवून आणि त्यांना शोषण करण्याच्या हेतूने कंपनीचा बघण्याचा दृष्टिकोन आहे की या ठिकाणी त्यांनी यावं, झाडू काढावी, खोदकाम करावं, तर ते ते त्या पद्धतीतले लेबर असतील तर ते देखील करतील, परंतु आपल्या भागातले आता शेतकरी विविध व्यवसायामध्ये आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना त्या त्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्या ठिकाणी न्याय मिळावा या अर्थाने खऱ्या अर्थाने आंदोलन पुकारलेलं आहे. शिवाय आपल्या गाव ग्रामस्थांचे विविध आपल्या मागण्या असतात, ज्याच्यामध्ये ज्या रास्त असतात, ज्या नियमाला धरून आहेत, कायद्याला धरून आहेत, त्या कायद्याला सुद्धा तो तुडवण्याचा प्रयत्न या मालकाने केलेला आहे. आणि कुठेतरी त्यांनी चर्चा करावी आणि योग्य तो न्याय द्यावा. आणि त्यांच्या प्रकल्पाला आम्ही देखील तेवढं सहकार्य करतोय की तुमचा प्रकल्प व्हावा, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन जर प्रकल्प उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाला सुद्धा विरोध करायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. आपण विचाराल की आज तुम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर बसले आहात, येणाऱ्या दिवसामध्ये नाही तुम्हाला जुमानलं तर काय कराल? तर मी आत्ताच तुम्हाला या ठिकाणी सांगते, मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, संपूर्ण प्रकरणाला रिंगण घाल घालण्यात येईल, संपूर्ण प्रकरण बंद पाडण्यात येईल. त्याचं कारण असं आहे की जर तुमची मुजोरी या ठिकाणी चालत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये शेतकरी डेव्हलपमेंटला जमिनी देणार नाहीत आणि या भागाचा विकास कुठेतरी थांबेल अशा प्रकरणांमधनं. त्यामुळे आम्हाला देखील त्या ठिकाणी सुसंवाद साधून या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा न्याय मिळाला पाहिजे आणि प्रकल्प त्याचा तरी चालवावा, याच्यात काही दुमत नाही.
जमिनी आमच्या घेतलेल्या आहेत कंपनीने, त्या कंपनीचा जो आता काही जो काम होतोय तो काम आमच्या सोसायटीवर म्हणून द्यावी, पहिली मागणी. दुसरी मागणी, जो त्यांनी तो स्मशानभूमीचा हे केलेला आहे बंदिस्त, तो त्यांनी बंदिस्त तोडावं. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे का तलावामध्ये त्यांनी तो अतिक्रमण केलेला आहे तो त्याने अतिक्रमण हटवावा. चौथी मागणी आहे गुरुचरण आमची जी हडप केलेली आहे ती गुरुचरण आम्हाला परत द्यावी गावाला. या आमच्या चार मागण्या आहेत. त्या मागण्या आम्ही गेली चार पाच एक दीड वर्ष आम्ही सातत्याने त्या मागण्या मा मांडत आहोत, पण प्रशा ही कंपनी प्रशासक आमचा कोणत्याही प्रकारचा ऐकत नाही. न ऐकल्यामुळं आम्हाला आज हे धरणे आंदोलन करण्या करण्यासाठी आम्हाला हे भाग पाडण्यात आले आणि आमच्या नेत्या कामगार नेत्या सुचिताई म्हात्रे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही हा आंदोलन करीत आहोत. आणि त्याची जी आहे आरेरावी आहे ती आम्हाला अमान्य नाही आहे. त्यांनी आमची माफी मागावी, जे त्यांनी काय आमच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत ते त्यांनी आमची माफी मागावी आणि बाकी या चारही मागण्या आमच्या मान्य कराव्या, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद. मान्य केले नाहीत तर ताई ज्या म्हणतील त्याप्रमाणे आम्ही आंदोलन किंवा उपोषण किंवा रस्ता रोको, हां जे काही ते पुढं झालं आहे. आता जर नाही आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर आम्ही पुढेही काही याच्या पुढे आम्ही आंदोलन करणार करणार हां आंदोलन तीव्र करण्यात येऊ. दिलेली नाही ग्रामपंचायतीने, त्यांनी कुठल्याही प्रकारची एन ओ सी दिलेली नाही. तशीच मागच्या वेळी एकोणीसशे पंच्याहत्तर त्यांनी माननीय तहसीलदार साहेबांनी ऑर्डर दिली. आता कुठल्या प्रकारे दिली, ते चुकीची ऑर्डर दिली, त्यामार्फत त्यांनी काशीनाथराव देशमुख यांच्या नावावर केली आणि काशीनाथ देशमुख यांनी गुरु कंपनीला गुरुचरण विकली. पण हे सगळं खोटं आहे सगळं.
नाव नका घेऊ डायरेक्ट.
हां.
क्लेरिजेस कंपनी जी आहे ही कंपनी गेले पंचवीस वर्ष आमच्या जमिनी घेतल्यात. या जमिना एकदम कवडी मोलाच्या भावात घेतलेल्या आहेत, आलं का लक्षात? आणि हा जो मालक आहे रायचंद, मालक म्हटल्यापेक्षा हे जे सगळं सांभाळतो जे क्लेरिजेस कंपनी, त्यांनी जे एक दुबईची कुठली तरी कंपनी आहे त्या कंपनीशी जॉईंट व्हेंचर केलं आहे.
असं आम्हाला समजलं आहे आणि त्यांनी काम चालू केलं आहे, क्लेअरीज कंपनी काम चालू केलं आहे. आमच्या फक्त मागण्या काय आहेत की आम्हाला स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांना आमचा साडेबावीस टक्क्याचा जो विषय आहे तो पण आहे, आमच्या स्थानिकांना नोकऱ्यांचा विषयसुद्धा आहे. त्याच्यामध्ये जो येणारा जो काम असेल तो आमच्या सोसायटीला काम मिळावा, ही प्रथम मागणी तर आमची आहेच. दुसरी गोष्ट, आमचं जे स्मशानभूमीला जे कंपाऊंड टाकलं आहे, आमचं जे गुरुचरणाचे जे जागा त्यांनी घेतलेली आहे ती जागासुद्धा आम्हाला मिळावी रिटर्न. बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. आणि आमचं एकच मागणी आहे की त्यांनी शांततेमध्ये आमचे हे प्रश्न सोडवावा, नसेल तर आम्हाला म्हणजे तुम्हाला पत्रकारांना सुद्धा माहिती आहे किंवा तहसीलदाराला सुद्धा माहिती आहे किंवा पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माहिती आहे आम्ही काय आहेत आणि काय हे सांगायला नको, कारण मागच्या ब बऱ्याच वर्षाचा अनुभव पोलिसांना प्रशासनाला आहे. कारण आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर मग यांना खूप महाग पडेल. जास्त काय बोलायची म उगाच आहेत दिवस बोलायला. आणि आमची एकच मागणी की लवकरात लवकर एक दोन दिवसामध्ये त्यांनी आमचे मार्ग आणि प्रश्न सोडवावेत एवढीच विनंती करतो मी, कारण त्यांनी आमचा अंत बघू नये. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.